भावांनो बहिणींनो, गोळीबार हा फक्त अभिषेक घोसाळकरांवरती झालेला नाहीये, तर हा गोळीबार ही महाराष्ट्राच्या संस्कृतीवरती झालेला आहे. आणि हा गोळीबार आपले गृहमंत्री जे इतर पक्ष फोडण्यात तरबेज आहेत, त्यांचा उद्देश एकच आहे का हा महाराष्ट्र फुटला पाहिजे आणि हा महाराष्ट्र फोडून इथं फक्त गुंडाराज तयार करायचं आहे, इथं लोकशाहीऐवजी हिटलरशाही नांदली पाहिजे असं या गृहमंत्र्याला वाटतं का काय? का हे गृहमंत्रीच मुळात झोपलेले आहेत? ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं त्या महाराष्ट्रात भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो, फेसबुक लाईव्ह चालू असताना गोळीबार होतो, तर ह्या महाराष्ट्राची किंमत काय ठेवली तुम्ही? आणि मनात परत एकदा म्हणावं वाटतं की अरे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. राम राम सगळ्यांना, या शेतकरी बांधवाचा सगळ्यांना राम राम. तर भावांनो बहिणींनो, महाराष्ट्रात सुन्न करणारी घटना घडली, महाराष्ट्र सुन्न झाला, बधीर झाला आणि महाराष्ट्रात एका मागो एक अशा घटना घडू राहिल्या की ती महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासायचं काम या घटना करू राहिल्या. ध्यानात घ्या तुम्ही, जिथं रामराज्य यावं अशी अपेक्षा होती, जिथं छत्रपतींचं हिंदवी स्वराज्य नांदत होतं, जिथं रामराज्य नांदत होतं, त्या ठिकाणी जर अशा घटना घडायला लागल्या तर आपण नेमकं महाराष्ट्रातच राहतोय का असा विचार मनात आल्याशिवाय अजिबात राहणार नाही. आणि मग या टायमाला एकच म्हणावंसं वाटतं की अरे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा. ज्या मुद्द्यावरती आम्ही तुम्हाला मतदान केलं होतं की तुम्ही महाराष्ट्र आम्ही चांगल्या हातात दिला होता असं आमचा गैरसमज होता, असं आम्हाला वाटायला लागलं. आता महाराष्ट्र आम्ही विकास करण्यासाठी तुमच्याकडे दिला होता, तर महाराष्ट्र तुम्ही विकास कमी भकास जादा केला. काँग्रेस सरकारची प्रगती आणि भाजप सरकारचा विकास या जन्मात तरी कोणालाच पाहायला भेटणार नाही असं मी स्पष्ट शब्दात सांगतो. बरोबर आहे की नाही? काँग्रेसनी कायम म्हणायचं प्रगतीपथावर आहे भारत, प्रगतीपथावर आहे, प्रगती झालीच नाही. आणि भाजप विकास विकास विकास. मला तर असं वाटतं की काँग्रेसची प्रगती आणि भाजपचा विकास दोघं पळून गेले का काय? कारण या महाराष्ट्रात प्रगती नाही आणि विकास पण झाला नाही, भकास झाला. आणि इथं जे गुंडांचं नंगा नाच चालू आहे, हा नंगा नाच अजून जर काही दिवस जर चालला ना तर चांगल्या माणसाला घराच्या बाहेर पडणं मुश्किल होऊन जाईल. बाई माणसाला, स्त्रियांना, आपल्या माता भगिनींना, माता माऊल्यांना घराच्या बाहेर पडणं अवघड होऊन जाणार आहे. आणि ही आपली संस्कृती नाही आहे. ताई ओढणी सांभाळ ही आपली संस्कृती आहे. त्याच महाराष्ट्रात अशा घटना घडायला लागल्यावर काय होणार आहे विचार करा ना तुम्ही. काही दिवसापूर्वी जालन्यातील एक तरुण गोळीबार करून मारला. कुणी? त्याच्याच सोबत राहणाऱ्या माणसांनी. त्यांचे त्याच्या मागचे काय संबंध होते, काय होतं, काय कारणाने मारलं तो भाग वेगळा, पण जो माणूस त्याच्या जोडीदाराकडून मारला जातो गोळीबाराने, मनात प्रश्न येतो, कायद्याचं राज्य आहे की? दुसरी घटना, पुण्यात परत एका माणसाला त्याच्याच जोडीदारांनी त्याच्या घरात बसून जेवण केलं आणि जेवण करून बाहेर पडल्यानंतर 5च मिनिटात गोळीबार करून मारलं. मनात प्रश्न येतो, जे कायद्याचं राज्य आहे का? त्याच्यानंतरची घटना, एक आमदार पुत्राला पोलीस स्टेशनमध्ये काही लोक अडवतात म्हणून बापाला राग आला आणि बाप बंदूक घेऊन पोलीस स्टेशनमध्ये घुसला आणि त्याने भर पोलीस स्टेशनमध्ये भर पोलिसांसमोर त्या पुढच्या माणसाला 6 गोळ्या मारल्या. त्याच्यातून तो दैव बलवत्तर म्हणून तो वाचला. पण तुम्ही धाक राहिला का कायद्याचा? आणि मनात प्रश्न येतो, हे कायद्याचं राज्य आहे का? त्याच्यानंतरची घटना 8च दिवसाची, फेसबुक लाईव्ह घेण्यासाठी, साडी वाटप कार्यक्रम करण्यासाठी हा जो कोणी मॉरिस आहे, मॉरिस भाई, आणि मॉरिस नावावरून तर मला असं वाटतं की तो आपल्याकडचा आहे का? म्हणजे बाहेरून आलेली लोक महाराष्ट्रात कसा गुंडाराज चालवतात याचं उदाहरण म्हणजे हा मॉरिस भाई आहे असं मला वाटतं. तर तो मॉरिस भाई या अभिषेक घोसाळकरांना साडी वाटपाच्या कार्यक्रमासाठी बोलावतो. दोघात काहीतरी तात्विक वाद झालेले होते, ते वाद आपण मिटवून घेऊ म्हणून फेसबुक लाईव्ह करतो फेसबुक लाईव्ह चालू असतानाच तो मॉरिस भाई उठतो, बाहेर जातो आणि त्याच्या सुरक्षा रक्षक मिश्रा याची बंदूक घेऊन अभिषेक घोसाळकरांवरती 5 गोळ्या घालतो. पण अभिषेक घोसाळकरांचं नशीब त्या महेश गायकवाडांनी इतकं चांगलं नव्हतं, त्याच्यातच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि मग या मॉरिस भाईनी पण स्वतःच्या डोक्यात गोळ्या मारून घेतल्या, म्हणजे आत्महत्या केली. मग जर तुला मरायचंच होतं तर तू एका चांगल्या माणसाला मारून का मेला? तुला मारायचंच होतं तर वाईट माणसं मारून तू मरायचं होतं. असो, तो भाग वेगळा आहे, पण इथं फरक एवढाच आहे की या महाराष्ट्राला 2 उपमुख्यमंत्री आहेत, एक मुख्यमंत्री आहे. आलं का ध्यानात? एक मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री आणि त्याच्यातच एक गृहमंत्री. मग मनात असा प्रश्न येतो की गृहमंत्री झोपा काढत आहेत का? मग मनात दुसरा प्रश्न येतो, खरंच हे कायद्याचं राज्य आहे का? मला असं वाटतं कायद्याचं कमी काय द्याचं राज्य आहे. आणि तोच मॉरिस भाई 3 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांबरोबर वर्षा बंगल्यावरती सापडला. म्हणजे नेमकं हे कनेक्शन कुठून कुठं जातंय याचा विचार तुम्ही आम्ही करायला पाहिजे. म्हणजे महाराष्ट्रात संस्कृती जपू राहिले, बाळासाहेब ठाकरेंचे विचार जपू राहिले की गुंडा राज करू राहिले का गुंड पाळू राहिले? बरोबर आहे की नाही? मला एक कळत नाही, लोकांच्या मनात पोलिसांची भीतीच राहिली नाही हो. कायद्याचा धाकच राहिला नाही. कारण जर कायद्याचा धाक असता, पोलिसांची भीती असती तर भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला नसता, फेसबुक लाईव्ह चालू असताना गोळीबार झाला नसता. बरोबर आहे का नाही? म्हणजे धाक हा अजिबात राहिलेला नाही आहे. आणि याला कारणीभूत कोण आहे माहिती आहे का? महाराष्ट्राचे गृहमंत्री. तुमचं काम काय आहे? तुम्हाला वचक जर ठेवता येत नसला तर तुम्ही गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. मला आज प्रामुख्यानं आठवण येते, गृहमंत्री कोण माहिती आहे का? RR Patil. नाथखोळा गृहमंत्री होऊन गेले महाराष्ट्राला, मला आठवतात तसे. त्यांच्या काळात सगळंच व्यवस्थित होतं आणि आज काय गृहमंत्री पदाची पार सगळी चव घालून टाकली.
इथून पुढं मला तर असं वाटतं गृहमंत्री पद मागायला सुद्धा लोकांना लाज वाटेल, इतक्या खालच्या पातळीला हे पद नेऊन ठेवलं. विचार करा तुम्ही, जर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो, जे पोलीस लोकांच्या संरक्षणासाठी सदरक्षणाय खल निग्रहणाय, जे चांगलं वाचवण्यासाठी आणि दुश्मनांचा वाईट विचार करणाऱ्यांचा नाश करण्यासाठी पोलीस आहेत, त्याच पोलिसांसमोर जर गोळीबार व्हायला लागला तर महाराष्ट्राचं राजकारण कोणत्या थराला पोहोचलंय त्याचा विचार करा तुम्ही. भावांनो बहिणींनो, गोळीबार हा फक्त अभिषेक घोसाळकरांवरती झालेला नाहीये, तर हा गोळीबार हे महाराष्ट्राच्या संस्कृतीवरती झालेला आहे. आणि हा गोळीबार आपले गृहमंत्री जे इतर पक्ष फोडण्यात तरबेज आहेत त्यांचा उद्देश एकच आहे का हा महाराष्ट्र फुटला पाहिजे आणि हा महाराष्ट्र फोडून इथं फक्त गुंडाराज तयार करायचं आहे, इथं लोकशाहीऐवजी हिटलरशाही नांदली पाहिजे असं या गृहमंत्र्याला वाटतं का काय? का हे गृहमंत्रीच मुळात झोपलेले आहेत? ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं त्या महाराष्ट्रात भर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतो, फेसबुक लाईव्ह चालू असताना गोळीबार होतो, तर ह्या महाराष्ट्राची किंमत काय ठेवली तुम्ही? आणि मनात परत एकदा म्हणावं वाटतं की अरे कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, काय दिवस आणलेत तुम्ही? UP Bihar बरा असा महाराष्ट्र झालाय आपला आता. मला तर वाटतं चेक जर केलं, माहितीच्या अधिकारात जर टाकलं ना तुम्ही, तर तुम्हाला कळन गुन्हेगारीत महाराष्ट्र एक नंबरला पोहोचला का काय असं वाटायला लागलंय. महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे गुजरात आणि बाहेरची UP बिहारची गुन्हेगारी महाराष्ट्रात, अशी अवस्था महाराष्ट्राची आज. आणि जो कोणी याच्या विरोधात आवाज उठवायला जाईन त्याच्यावरती ईडी लावली जाती, CBI लावली जाती, बरोबर आहे का नाही? म्हणजे खरं बोलायचं नाही आणि खोटं सहन करायचं. काय आपल्या देशाचे पंतप्रधान एक चांगला माणूस म्हणून सगळ्यांनी त्यांना त्या पदावरती बसवलं, पण त्यांना सुद्धा महाराष्ट्राकडे लक्ष द्यायला वेळ नाही. निवडणुका आल्यानंतर या महाराष्ट्रात देशातले मोठमोठे नेते ग्रामपंचायतच्या निवडणुकासाठी सुद्धा येतात, पण अशा घटना घडल्यानंतर अजिबात येत नाहीत. विरोधी पक्ष संपवायचा त्या याच्यातून ह्या गोष्टी घडू राहिल्या. तुम्ही आमच्या पक्षात या, नाही येत यांच्यावर ईडी लावा, नाही ऐकत यांना पैशाचं लालच दाखवा, नाही ऐकत यांचा गेम वाजवून टाका. अशा पद्धतीची परिस्थिती महाराष्ट्रात चालू आहे. म्हणजे भाजप नेमकं करतंय काय? लोकांनी ज्या आशेनं यांच्याकडं सत्तेची चावी दिली होती त्यांनी नेमकं चालवलंय काय महाराष्ट्रात, तेच कळायला मार्ग नाही. ज्या महाराष्ट्रात म्हणजे ज्या लोकांना जनतेने बसवलं त्याच लोकांनी जनतेत भीतीचं वातावरण तयार केलंय. इतका भयभीत महाराष्ट्र याच्या आधी मी कधीच पाहिला नाही. मी जर गावातून येताना एक तासभर जर उशीर झाला ना मला, तर घरातले 50 फोन करतात, कुठे आहे कुठे आहे, जीव लागून जातो. का तर त्यांना माहिती आहे महाराष्ट्रात लोकशाही नाही, हुकुमशाही आणि गुंडाशाही चालू आहे. तुम्हाला जर खरंच कीव वाटत असली ना, तर ज्यावेळेस अभिषेक घोसाळकरांचा मृतदेह त्यांच्या घरी आणला त्यावेळेस त्यांच्या घरातल्यांची जी अवस्था झाली का ती एक वेळेस डोळ्या घालून घाला आणि मग महाराष्ट्राच्या खुर्चीवर बसून आपण महाराष्ट्र हाकू शकतो का याचा विचार करा. सगळेच दाढीवाले आनंद दिघे साहेब होऊ शकत नाही, ध्यानात घ्या तुम्ही. संस्कार तुम्ही गद्दारी करून सरकार स्थापन करू शकता किंवा तुम्ही पक्ष फोडून दुसरा स्वतःचं सरकार स्थापन करू शकता, पण संस्कार या महाराष्ट्रात रक्तात असतात. गोळीबार करणं ही आपली संस्कृती नाही. मला तर आता भीती वाटायला लागली का हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मला सुद्धा कोणी गोळी मारून जातं का काय, भरोसाच नाही राहिला कोणाचा. कारण या महाराष्ट्रात काहीही घडू शकतं.
इथं ज्यांना जन्म दिला त्याला सोडून दुसऱ्याला बाप म्हणणाऱ्या अवलादी या महाराष्ट्रात जन्माला आलेल्या आहेत आणि स्वतःच्या बापाला म्हातारं आणि नेत्याच्या बापाला साहेब म्हणणाऱ्या अवलादी याच महाराष्ट्रात आलेल्या आहेत आता. तेव्हा भावांनो बहिणींनो, व्हिडिओ माझ्याकडून जर काही चुकीचा शब्द गेलेला असला ना तर मला माफ करा, पण ही जी तळतळ आहे का ही इथून आली आणि मी इथून विचार करतो, इथून विचार करीत नाही. मी जर इथून विचार केला ना तर माझ्या डोक्यात सुद्धा कपट येईन. आणि आतापर्यंतच्या इतिहासात एकच कपटी माणूस होऊन गेला, अनाजी पंत. त्याची वृत्ती, त्याचा प्रवृत्ती आज काही जणांना दिसती. महाराष्ट्र सांभाळणं हे लेच्या पेच्याचं काम नाही आहे. इथलची गुंडगिरी संपवा आणि इथं रामराज्य आणा, छत्रपतींचं शासन आणा, तर आणि तरच पुढची पिढी या महाराष्ट्रात जगू शकन. तुम्हाला काय वाटतं भावांनो बहिणींनो, हे व्हिडिओच्या माध्यमातून नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.